नमस्कार प्रेक्षकांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या या जबरदस्त ट्विस्टमध्ये आपण पाहणार आहोत की कसं रविराजने आता प्रियाचा कारनामा सगळ्यांसमोर उघड केला आहे. खरं तर प्रिया जी आहे ती दरवेळेला काही ना काही चुका करत असते, पण आता त्या चुका तिलाच किती महागात पडणार आहे तेच आपण या भागामध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, सोबत व्हिडिओला लाईकही करा. चला तर मग आजच्या या भागाला आपण सुरुवात करूया. प्रियाला अचानकपणे चक्कर आलेली असते. खरं तर रविराजांनी जेव्हा प्रियाला अनेक प्रश्न विचारलेले असतात तेव्हा मात्र प्रियाला काय करावं हे सुचत नाही आणि म्हणूनच प्रियाने चक्कर यायचं नाटक हे नागराजच्या सांगण्यावरनं केलेलं असतं. प्रिया हे सगळं नाटक करत आहे हे रविराजांना पूर्णपणे माहिती असतं, कारण नेहमीच प्रिया हे अशी नाटकं स्टंट करत असते आणि त्यामुळे रविराज हे पूर्णपणे तयार असतात आणि त्यांना माहिती असतं की हे सगळं काही करणारी दुसरी तिसरी कोणी नाही तर ही प्रियाच आहे. प्रियाने खोटी साक्ष कोर्टात दिलेली असल्यामुळे रविराज भडकलेले असतात, पण अजूनही प्रिया खोटंच सांगत असते आणि वर प्रतिमाची शपथ देखील घेत असते. आता जे काही नाटक तिने केलेलं असतं त्यामुळे आता नागराज आणि सुमन जे असतात त्यांनी रविराजांची समजूत घातलेली असते आणि तिला रूममध्येच पाठवून दिलेलं असतं. तर दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळतं की जी सुमन असते तिने कल्पनाला कॉल केलेला असतो आणि सुमनने कल्पनाला कॉल करून प्रियाला बरं नसल्याचं सांगितलेलं असतं आणि तिने सांगितलेलं असतं की तन्वीला अचानक चक्कर आली, तिला बरं नाही आहे आणि त्यामुळेच ती आज तुमच्याकडे येऊ शकत नाही, ती आज रात्र इथेच राहील असं देखील कल्पनाला आता सांगितलेलं असतं. कल्पनाला खरं तर आता ही गोष्ट ऐकून वेगळंच काहीसं वाटू लागतं. अचानक प्रियाला चक्कर आली याचा अर्थ कल्पनाच्या मनात अनेक वारे वाहू लागतात. कल्पना म्हणत असते की तन्वी येणार नाही आहे, खरं तर मला आता सुमनचा कॉल आला होता, सुमननेच मला सांगितलंय की ती येणार नाही आहे. आता कल्पना इतकी खुश का आहे असा प्रश्न सगळेजण कल्पनाला विचारतात. त्याच वेळेला आता कल्पना सांगते की अहो, तन्वीला अचानक चक्कर आली आहे आणि त्यामुळेच ती येत नाही आहे, याचा अर्थ तुम्हा लोकांना समजत नाही आहे का? आपली तन्वी बहुतेक प्रेग्नेंट आहे असं मला वाटतंय, कारण हे अचानक चक्कर वगैरे येणं त्याचंच लक्षण असतं असं देखील ती म्हणत असते. तर त्यावर प्रताप जे असतात ते सुद्धा आता कल्पनाच्या या विचारांवर हसत असतात, कारण प्रताप यांना माहिती आहे मागेसुद्धा कल्पनाने असाच समज करून घेतला होता आणि तिला वाटलं होतं की सायली प्रेग्नेंट आहे, पण तसं झालेलं नसतं.
प्रताप आता कल्पनाला म्हणत असतात की उगाच कसलेही तर्क लावू नकोस, कारण मागच्या वेळेला सुद्धा माहिती आहे तुझ्या बाबतीत काय झालं होतं, त्यामुळे पुन्हा एकदा गैरसमज तसा करून घेऊ नको. पण आता कल्पना म्हणत असते की नाही, मला सध्या तसंच काहीसं वाटते, कारण सध्या तन्वीची जी काही चिडचिड होत होती त्यावरून मला तिला कळत होतं की तिच्यामध्ये काहीतरी बदल होत आहेत, तर हे बदल तेच असतील तर खरंच आनंदाची गोष्ट आहे. तर सायलीलासुद्धा तन्वी प्रेग्नंट असल्याची ही बातमी कल्पना जे काही सुचवत असते ती सायलीलासुद्धा आवडलेली असते. सायली म्हणत असते की आई, तुम्ही म्हणतात ना तसं असेल ना तर खरंच खूप छान होईल, म्हणजे आपल्या घरात ना एकदम दोन दोन बाळं येतील, असं काहीसं सायली म्हणत असते. पण आता हे सगळं जे काही बोलणं आहे ना ते जेव्हा आता अर्जुन ऐकतो तेव्हा अर्जुन सायलीकडे बघून विचार करतो की खरंच ही सायली कोणत्या मातीची बनली आहे, कारण इतका ती तिला त्रास देते प्रिया, तरीसुद्धा ती तिचा इतका विचार करते. तर इकडे मात्र आता पूर्णाजी म्हणत असतात की असं काहीसुद्धा नसणार आहे, उगाच कोणतेही तर्कवितर्क लावू नका, त्या तन्वीला सहज चक्कर आली असेल, पण तुम्ही कुठच्या कुठे जाताय या सगळ्याचा सोक्षमोक्ष लावा आणि मगच विचार करा, असं देखील पूर्णाजी आता म्हणत असतात. त्यावर कल्पनाला थोडंसं वाईट वाटतं, कारण कल्पनाला असं वाटत असतं की तन्वीचं बाळ जे आहे ते या जगात पहिल्यांदा यायला हवं, कारण सायली जी आहे ती काही झालं तरी बाहेरची आहे आणि तन्वी जी आहे ती प्रतिमाची मुलगी, आणि त्यांना असं वाटत असतं की तन्वी आणि अश्विनचं बाळ या जगात आल्यानंतर खरं तर तिला जे काही सुख मिळणार असतं, त्यामुळे कल्पना खूप जास्त खुश असते. पण इकडे दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळतं प्रियाला चक्कर आलेली असतानासुद्धा प्रिया घरातून गायब कुठे झालेली असते हा मोठा प्रश्न आता रविराजांना पडलेला असतो. कारण रविराज इकडे तिकडे पाहतात, रविराज आता जातात खरं तर प्रियाची चौकशी करायला ते गेलेले असतात की तिला आता बरं वाटतंय का, पण ज्या वेळेला ते रूममध्ये जाऊन पाहतात तेव्हा प्रिया तिथे नसते आणि म्हणूनच त्यांना असं वाटतं की प्रिया वाटतं सुभेदारांकडे पुन्हा गेली, म्हणून प्रियाबद्दल चौकशी करायला अश्विनला ते कॉल करतात. अश्विनला म्हणत असतात की तिकडे तन्वी आली आहे का, तर अश्विन म्हणतो की नाही, खरं तर सुमन काकूंनी कॉल करून सांगितलं होतं की तन्वी तिथेच राहणार आहे, मग तन्वी इथे कशी येईल असं तो बाबांना विचारतो. त्याच वेळेला रविराज म्हणतात की नाही, इथे तर ती नाही आहे म्हणून मी तुला विचारलं. आता अश्विनला सुद्धा तन्वी इतक्या रात्री कुठे गायब झाली याचं टेन्शन आलेलं असतं. सोबतच रविराजसुद्धा विचार करत असतात की तन्वी नेमकी कुठे गेली. प्रतिमाला ते येऊन सांगतात की तन्वी रूममध्ये नाही आहे. त्याच वेळेला आता प्रतिमा म्हणत असते की थांबा, आपण ना तन्वीच्याच फोनवर फोन लावून तन्वीला विचारूया की ती कुठे आहे. आता रविराज तन्वीच्या फोनवर फोन करत असतात, पण ही तन्वी इतकी शाणी असते की ती कॉलही रिसीव्ह करत नसते. दुसरीकडे प्रतिमा म्हणते की थांबा, मी माझ्या फोनवर ना कॉल करून बघते उचलते का ती, पण तरीसुद्धा प्रतिमाचा कॉलही ती रिसीव्ह करत नसते. खरं तर आता जी प्रिया असते ती पुरती घाबरलेली असते, कारण रविराजाने सुद्धा तिला प्रश्न विचारून भंडावून सोडलेलं असतं आणि त्यामुळे तिला असं वाटत असतं की आता या सगळ्याबद्दल साक्षीशी बोलावं लागेल, पुढे काय करायचं याचं नियोजनसुद्धा करावं लागेल आणि म्हणूनच ती आता साक्षी आणि महिपत यांना भेटायला घराच्या बाहेर पडलेली असते. बिचारे रविराज, प्रतिमा हे तिच्यावर विश्वास ठेवून सारखे तिला कॉल करत असतात, पण ती एकही कॉल रिसीव्ह करत नसते. त्यामुळे आता या सगळ्यांना सगळ्या काही गोष्टी एकदमच जड जात असतात. त्यात रविराज आता विचार करतात की नक्कीच काहीतरी मोठं घडलं असेल, म्हणजे ही जी प्रिया आहे ती घरीसुद्धा गेलेली नाही आहे, याचा अर्थ ती नक्कीच महिपत किंवा साक्षीला भेटण्यासाठी पुन्हा बाहेर पडलेली असणार आहे. पण आता हे असं सहजासहजी सोडून चालणार नाही, कारण आता कोर्टचा निकाल अगदी टप्प्यावर येऊन पोचला आहे शेवटच्या. तर आता हे असंच चालू राहिलं तर नक्कीच काहीतरी गडबड आहे हे आता रविराजांच्या लक्षात आलेलं असतं. म्हणूनच रविराज जे असतात ते आता प्रियाच्या मागे जायचं ठरवतात. प्रिया तर ऑलरेडी गेलेली असते, पण त्यांना महिपतचं घर तर माहिती असतं. प्रिया जाऊन जाऊन कुठे जाणार आहे, तर महिपतच्या घरी, दुसरीकडे कुठे, असे अनेक विचार त्यांच्या डोक्यात येत असतात आणि म्हणूनच ते आता जिद्दीने महिपतच्या घरी जायचं ठरवतात. गाडी काढतात आणि ते आता महिपतच्या घराकडे पोचलेले असतात. त्याच वेळेला तिथे आता प्रियाचा जोरजोरात बोलण्याचा आवाज येत असतो. प्रिया खरं तर साक्षी आणि त्यासोबत महिपतला जोरजोरात बोलत असते आणि म्हणत असते की या सगळ्यामध्ये तुम्ही तर अडकलेलाच आहात, सोबत मलासुद्धा अडकवताय, याच्यातून काहीतरी मार्ग काढा, त्या दामिनीचं ऐकत बसू नका, असं देखील आता प्रिया जी आहे ती साक्षी आणि महिपतला म्हणत असते. जेव्हा असं सगळं काही म्हणते तेव्हा महिपत खूप जास्त भडकतो, कारण ऑलरेडी साक्षी जे आहे ते प्रियाचं ऐकून तिच्या पायावरच कुऱ्हाड तिने मारून घेतलेली असते. प्रियाचं ऐकण्यासारखं काहीच नसतं, तरीसुद्धा साक्षीने खूप मोठी माती खाल्लेली असते आणि त्या प्रियाचं ऐकलेलं असतं. त्यामुळे आता पुन्हा एकदा प्रिया सांगत असते की दामिनीच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका, दामिनी जे काही सांगते त्याच्याकडे इग्नोर करा आणि तुमच्या मताने ठरवा. तुम्ही 2 वर्षामध्ये जे जे काही खोटं बोललायत ना तसंच आपल्याला खोटं पुढेही बोलत राहायला हवं, जेणेकरून मी सुद्धा साक्ष दिली आहे ती खरी ठरेल आणि त्यामधून जी काही सुटका आहे साक्षीची ती होईल. त्यामुळे आपण जे काही रामायण चालू ठेवलं होतं ते तसंच पुढे अजून कंटिन्यू चालू ठेवूया आपण, असं हिचं म्हणणं असतं. पण आता खरं तर महिपतला या सगळ्याचा संताप होत असतो, कारण या प्रियाच्या आतताईपणामुळे साक्षी जी आहे ती खूप मोठ्या संकटात अडकलेली असते. तर महिपत जो आहे तो प्रियाला आवाज चढवत म्हणत असतो की उगाच तुझ्या डोक्याच्या कल्पना कुठेही सांगू नकोस, कारण तुझ्यामुळे आज खूप मोठा पश्चाताप आम्हाला होतोय. तू साक्षीला काय सांगितलंस की कोर्टात सांग की खरं तर तू तिथे नव्हतीस आश्रमात, ऑलरेडी दामिनीने तिला सगळं काही शिकवलं होतं, पण तू सगळं उलटं सांगितलंस, त्यामुळे ही केस पूर्णपणे पलटली आहे.
आता जे काही होईल ना ते साक्षीला होईल, पण साक्षी जर या सगळ्यामध्ये अडकली ना तर प्रिया तुलासुद्धा मी सोडणार नाही आहे, असं देखील आता रविराज जे आहे ते प्रियाला ओरडत ओरडत म्हणत असतात. त्याच वेळेला प्रिया म्हणत असते की तुम्ही या सगळ्यांमध्ये मला कसं काय अडकवणार, म्हणजेच मी का अडकणार आहे या सगळ्यांमध्ये, मी तर जी काही साक्ष होती खोटी ती तर दिलेली आहे, मग तुम्ही मला या सगळ्यांमध्ये का अडकवणार आहात? तुम्ही ऐनवेळेला प्लॅनिंग चेंज करताय तर दामिनीच्या सांगण्यावरनं त्यात माझी काय चूक आहे? त्यावर महिपत सांगतात की मूर्ख मुली, तुला जे आधी सांगितलं होतं ते तू केलं होतंस हे तर कन्फर्म आहे, पण हे पुढे दामिनी तिच्या परीने जे काही प्रयत्न करते ना ते तिला करू देत ना, ती साक्षीची सुटका करणार आहे, तिच्यासाठी मी इतके पैसे ओततोय, पण तू यामध्ये खो घालून किती वाट लावते या सगळ्याची हे तुला तरी कळतंय का? प्रिया म्हणत असते की उगाच ना तुम्ही या सगळ्यामध्ये मला अडकवू नका. खरं तर महिपत, प्रिया आणि साक्षी त्यांचं जे काही बोलणं सुरू असतं ना ते तिथे उभं राहून खरं तर ऐकत असतात ते म्हणजे रविराज. रविराजांनी ठरवलेलं असतं की प्रिया नक्कीच काहीतरी आपल्यापासून लपवते, म्हणूनच ते त्या तन्वीच्या मागे तिकडे महिपतच्या घराकडे गेलेले असतात. आणि त्याच वेळेला आता प्रिया जे जे काही बोलत असते ते सगळं काही त्यांच्या कानावर जसजसं पडत असतं ना तेव्हा तसा त्यांना इतकाच मोठा धक्कासुद्धा बसत असतो, कारण त्यांनी अपेक्षासुद्धा केली नव्हती की प्रिया या पातळीला जाऊन एवढं सगळं करेल. आणि त्यामुळेच आता तन्वी जे जे काही बोलत असते ते ऐकून त्यांच्या हृदयाला खूप जास्त असे मोठमोठे धक्के एकावर एक बसत असतात, कारण तन्वीवर त्यांनी खूप जास्त विश्वास ठेवला होता आणि आता ही तन्वी आपल्या विरोधात असणाऱ्या महिपत साक्षीला सपोर्ट करते आणि ती खोटं साक्षसुद्धा दिली आहे ते सुद्धा तिथे तिने बोललेली असते आणि आपल्यासोबत इतकं खोटं बोलते आणि ह्यांना सपोर्ट करते, याचा अर्थ नेमकं तन्वीच्या मनात चाललंय तरी काय, असे अनेक विचार आता रविराजांच्या मनात येत असतात. रविराज उभं राहून सगळं त्यांचं बोलणं ऐकत असतात. तर इकडे पुन्हा एकदा प्रिया आणि त्याचसोबत महिपतचं पुढचं प्लॅनिंग सुरू असतं की कोर्टात आता पुढे काय करायचं, परंतु महिपतने प्रियाला सांगितलेलं असतं की आपण दामिनी जे काही म्हणते त्या पद्धतीनेच वागायचं असतं. दुसरीकडे आता अश्विन तिकडे येऊन सांगू लागतो की अचानक तन्वी जी आहे ती घरातून गायब झालेली आहे, कुठे गेली, इथे तर आली नाही आहे, मग कुठे गेली असेल, म्हणूनच रविराज काकांचा फोन आला होता असं देखील तो सगळ्यांना सांगतो. तर घरातले सगळेजण चकित पडतात. त्यावर प्रताप आता कल्पनाला सांगत असतात की बघितलंस का, मगाशी तू तर म्हणत होतीस की तिला चक्कर येते, तिला त्रास होतोय, ती घरातून हलू शकत नाहीये, इतका भयंकर त्रास होत असताना तुला असं वाटत होतं की तिला दिवस गेले असतील, पण हे सगळं बघितलंस ना कसं खोटं आहे ते, म्हणजे अजूनही ते सिद्ध झालेलं नसलं तरीसुद्धा एखाद्या मुलीला जर चक्कर येत असेल तर ती इतक्या रात्री घराबाहेर का पडेल, नक्कीच कुठेतरी गेली असेल ना ती, पण नाही, तुम्हा लोकांना ना तन्वीवर खूप विश्वास आहे असं देखील आता प्रताप जे आहे ते बोलून सुनावू लागतात.
त्याच वेळेला आता हे सगळं जेव्हा ते बोलतात तेव्हा खरं तर इकडे असणारे सायली अर्जुनसुद्धा खूप जास्त टेन्शनमध्ये असतात की तन्वी इतक्या रात्री गेली तरी कुठे असेल. परंतु आता अर्जुनला पूर्णपणे संशय असतो आणि त्याला वाटत असतं की नक्कीच प्रिया जी आहे ती बाहेर गेली असणार आहे आणि ती महिपत किंवा साक्षीलाच भेटायला गेली असणार आहे, कारण इतक्या रात्री दुसरीकडे कुठेही ती जाणार नाही. दुसरीकडे अश्विन पुन्हा एकदा आपल्या बायकोची बाजू घेऊन म्हणत असतो की नक्कीच आहे ना ती तिच्या मैत्रिणीकडे गेली असेल. त्यावर पूर्णाजी म्हणतात, ही काय वेळ आहे का मैत्रिणीकडे जायची, वाजलेत किती कळतंय का? पूर्णाजी रागारागात बोलत असतात. त्यावर अर्जुनला सुद्धा पूर्णाजीचं म्हणणं पटत असतं. अर्जुनसुद्धा म्हणत असतो की बरोबर आहे पूर्णाजी तुझं, तू जे काही बोलतेस ना ते एकदम एकदम खरं आहे. अर्जुन आणि सायलीला खरं तर सरंजामेंकडे जायचं असतं आणि म्हणूनच ते घरातनं बाहेर निघतात. दोघंही जण जेव्हा घरातनं बाहेर निघतात तेव्हा डायरेक्ट त्या सरंजामेंकडे जातात, कारण चैतन्यने सगळे पुरावे आता अर्जुनच्या हाती दिलेले असतात आणि म्हणूनच दोघंही जण पुराव्यानिशी सरंजामेंच्या घरात जातात. सरंजामे खरं तर बातम्या पाहत बसलेले असतात. त्यांना असं वाटत असतं की आपलं जे काही जीवन चाललंय सुखासुखी ते आपण असंच जगत राहायचं. महिपतला प्रत्येक क्षणाक्षणाला पैसे मागायचे, कारण आता पुन्हा एकदा टर्निंग पॉईंट आलेला असतो जिथे आता सरंजामेंची गरज लागणार असते, कारण केसशी निगडीत जे काही पोलीस इन्स्पेक्टर असतात ते सरंजामेच असतात आणि सरंजामेंनाच कसून चौकशी करायचे आदेशसुद्धा आता कोर्टाने दिलेले असतात. त्यामुळे आता सरंजामेंचा जो काही काळा चिट्टा असतो तो आता अर्जुनने उघड केलेला असतो आणि अर्जुनच्या हातात ते सगळे काही पेपर्स असतात. पेपर्समध्ये सगळ्या गोष्टींची पूर्तता केलेली आहे आणि हे सगळे पेपर्स आता जेव्हा सरंजामेंना अर्जुन दाखवतो तेव्हा सरंजामे खूप जास्त घाबरतात. सरंजामे म्हणत असतात की सॉरी, माझी चूक झाली, मला माफ करा. परंतु आता अर्जुन म्हणत असतो की असं चालणार नाही, अशी कशी माफ करू आम्ही तुम्हाला, त्या दिवशी आमच्यावर आवाज चढवून बोलत होतात आणि तुम्ही आमचं काहीसुद्धा वाईट करू शकत नाही असं देखील म्हणालेलात, पण बघितलं का, अवघ्या 2 दिवसात तुमचा सगळा काळा चिट्टा मी बाहेर काढलेला आहे आणि याचे पुरावे माझ्या हातात आहेत. हेच जर पुरावे मी मीडियासमोर दाखवले किंवा कोर्टात जरी सादर केले तरी तुमचं काय होईल हे तुमच्या तरी लक्षात येतंय का सरंजामे? त्यावर सरंजामेंना कळतं की आता अर्जुन किती पोचलेला आहे, तो आपल्याला काही सोडणार नाही. आतापर्यंत महिपतचे जे काही पैसे खाल्ले होते ते आता ओकायची त्याला वेळ आलेली असते आणि त्यामुळेच आता तो म्हणत असतो की प्लीज मी महिपतबद्दल कोर्टात येऊन साक्ष देऊ शकतो, पण प्लीज माझं काहीच वाईट करू नका, मी तुमचे पाय पकडतो. आणि असं बोलून आता अर्जुनचे अक्षरशः सरंजामे पाय धरतो. सरंजामेंना अर्जुन म्हणत असतो की हे पाय वगैरे धरायचं नाटक माझ्यासमोर करू नका, मी तुम्हाला तेव्हाही म्हटलं होतं, आताही सांगतोय, तुम्ही ऐका माझं सांगितलेलं, असं देखील तो म्हणतो. परंतु आता सरंजामे खूप जास्त घाबरलेले असतात. सरंजामे म्हणतात की अर्जुन सुभेदार, तुम्ही बोलाल ना तसं मी करायला तयार आहे. तर त्यावर अर्जुन म्हणतो, मी बोलतोय तसं करू नका, तुमच्या मनाला काही पटतंय त्या गोष्टीची पूर्तता करा. त्याच वेळेला ते म्हणतात की ठीक आहे, तुम्ही म्हणताय ना तसं मी करेन, म्हणजेच मी माझ्या मनाचं तिकडे कोर्टात येऊन सांगेन. असं म्हटल्यानंतर अर्जुन आणि सायली तिकडनं बाहेर निघतात. तर आता रविराजांना ते कॉल करायचं ठरवतात, कारण अर्जुनला असं वाटत असतं की रविराजांना याबद्दल सांगायचं, इन्स्पेक्टर सरंजामे आपल्या बाजूने बोलायला तयार आहे आणि म्हणूनच अर्जुनने फोन केलेला असतो. परंतु आता अर्जुन जेव्हा फोन करतो तेव्हा रविराजांचा आवाज खूप जास्त टेन्शनमध्ये त्याला वाटत असतो. त्याचमुळे आता सायली आणि अर्जुन ठरवतात की रविराजांना आपण जाऊन भेटूया. त्याच वेळेला रविराजांना अर्जुन म्हणत असतो की तुम्ही आता कुठे आहात? त्यावर अर्जुन का रविराज सांगतात की मी जरा बाहेर आहे. त्यावर तुमचं लोकेशन आता जिथे आहात ते पाठवा. त्यावर लोकेशन जेव्हा पाठवलं जातं तेव्हा महिपतच्याच घराकडचा हा रस्ता दिसतोय असं देखील अर्जुन सायलीला म्हणत असतो. सायली म्हणत असते की इतक्या रात्री तिथे काका का गेले असतील, म्हणजेच महिपतच्या घराच्या दिशेने ते का गेले असतील, काही कारण असेल का, तन्वीबद्दल त्यांना काही कळलं असेल का, असे अनेक प्रश्न आता सायलीच्या मनात येत असतात. तर अर्जुन म्हणत असतो की आपण तिथे गेल्याशिवाय आपल्याला कोणतीच गोष्ट कळणार नाही. तर आता सायली आणि अर्जुन हे दोघंही जण रविराजांना त्या लोकेशनच्या ठिकाणी भेटायला जातात. रविराज खूप जास्त टेन्शनमध्ये असतात. तेव्हा अर्जुन म्हणतो की सिनियर काय झालं आहे नीट सांगशील का? त्यावर रविराज म्हणतात की मी काय सांगू, मला असं वाटतंय ना मी एक बाप म्हणून पूर्णतः हरलेलो आहे. अर्जुन म्हणतो की काय झाले सिनियर, असं का म्हणतोयस तू? त्यावर रविराज म्हणतात की काय सांगू तुला, आज मी जेव्हा कोर्टातून घरी गेलो तेव्हा खूप जास्त प्रियाला ओरडलो, म्हणजेच तन्वीला खूप जास्त प्रश्न विचारले. तिला विचारलं की तू कोर्टात खोटी साक्ष का दिली, पण तरीसुद्धा ती खोट्यावर खोटंच बोलत होती. वर प्रतिमाची सुद्धा शपथ घेत होती. तरी मी तिला म्हटलं की प्रतिमाची खोटी शपथ घेऊ नकोस. प्रतिमाने देखील तिला खूप समजावलं, पण तेव्हाच तिला मी इतकं बोललो म्हणून तिने चक्कर यायचं नाटक केलं. मला तर माहिती तिने नाटकच केलं असेल, कारण जर तिला खरंच चक्कर आली असती तर इतक्या रात्री ती घराच्या बाहेर पडली नसती त्या महिपत आणि साक्षीला भेटायला. त्यावर सायली म्हणते काय म्हणजे काका ती आतासुद्धा त्यांना भेटायला गेली होती? त्यावर रविराज म्हणतात आतासुद्धा याचा अर्थ तुम्हाला काही माहिती आहे का? त्यावर सायली आणि अर्जुन सांगतात की हो सिनियर, मला या सगळ्याबद्दल आधीच माहिती आहे. मी तुला सांगितलं असतं तर तुला ह्या सगळ्याचा त्रास झाला असता, कारण तुला आधीच खूप टेन्शन आहे प्रतिमा आत्याचंसुद्धा, आणि त्यात मी ही सगळी गोष्ट सांगितली असती तर तुझ्या जीवाला अजून लागलं असतं, म्हणूनच ही गोष्ट तुझ्यापासून लपवली. त्याच वेळेला आता अर्जुनने हे सगळं म्हटल्यानंतर रविराजांना अजून एक दुसरा धक्का बसतो. रविराज म्हणतात की नेमकं काय झालं आहे मला नीट सांग. त्याच वेळेला रविराजांना अर्जुन त्या दिवशीची घडलेली घटना सांगतो, कारण ते S नंबरचं पॅन्डेंट शोधण्यासाठी मी वेषांतर करून त्यांच्याकडे गेलो होतो आणि त्याच वेळेला तिथे प्रियासुद्धा कालिंदी महाडिकच्या श्राद्धाच्या दिवशी तिथे होती. तर आता रविराज म्हणतात की म्हणजे इतके मोठे संबंध आहेत त्यांचे की ती श्राद्धाला पण जाते, म्हणजे घराचे संबंध असल्यासारखी प्रिया त्यांच्यासोबत वागते, हे सुद्धा रविराजांसमोर अर्जुनने आणलेलं असतं. आणि त्यामुळेच आता प्रत्येक गोष्ट अर्जुन जो आहे तो व्यवस्थित सांगत असतो आणि त्याच वेळेला त्याच्या मोबाईलमध्ये जो प्रियाचा व्हिडिओ असतो तो सुद्धा रविराजांना दाखवतो. रविराज जेव्हा तो व्हिडिओ बघतात तेव्हा तर त्यांना धक्काच बसतो, कारण त्यांनी ऑलरेडी इथे पाहिलेलं असतं की जी जी आहे ती महिपत आणि साक्षीशी जोडलेली आहे आणि अशी जी वारंवार तिकडे सुद्धा जाते, ही जेव्हा गोष्ट आता त्यांना कळते तेव्हा त्यांना हा दुसरा धक्का बसतो. पण आता रविराज ठरवतात की हे जे काही तिचं वागणं चाललेलं आहे ना ते कुठेतरी थांबायला हवं आणि म्हणूनच ते निर्णय घेतात आणि म्हणतात की थांब, आता मी हिला व्यवस्थित धडा शिकवणारच आहे, तू पुढे बघतच बस हिचं मी काय करतो ते. आणि त्याच वेळेला आता अर्जुन आणि त्याचसोबत सायली जे असतात रविराजांना समजवतात आणि म्हणत असतात की आता आपण कोणतीही चूक घाईघाईत करायला नको, कारण एक घाईची चूक आपल्याला खूप जास्त महागात पडू शकते, असं देखील रविराजांना सायली आणि अर्जुन समजवतात. त्यावर रविराज म्हणतात की माझं ना डोकं काम करायचं बंद झालं आहे, या सगळ्या प्रसंगात ना मी काय करू ना मला खरंच सुचत नाही, कारण या मुलीने ना इतकं विश्वास तिच्यावर ठेवला होता आणि हिने असा मला धोका दिला आहे ना की काय बोलू. त्यावर अर्जुन आणि रविराज ठरवतात की इतक्यात तरी या सगळ्याबद्दल अजून तरी या प्रियाला बोलायचं नाही, प्रिया ज्या ज्या काही चुका करते ना त्या सगळ्या चुका करू देत तिला, असं अर्जुन रविराजांना म्हणतो. रविराजसुद्धा म्हणतात की ठीक आहे, तू म्हणतोयस ना त्या पद्धतीने मी तुझ्यावर विश्वास ठेवतो आणि आपण तसंच करूया, असं देखील रविराज आता अर्जुनला म्हणतात. आता रविराज आणि अर्जुनने जे काही विचार केलेले असतात त्याचं नेमकं काय होईल आणि त्या दोघांनी मिळून प्रियाची कशी वाट लावतील हे पाहणं तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे. आता जेव्हा प्रिया जी आहे ती घरी येईल तेव्हा रविराज तिची काय हालत करतील, तिला बेदम मारतील की अजून काही, हे आपण पुढच्या भागातच आपण पाहणारच आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.